नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त वळण मालिकेत येणार आहे. तर मित्रांनो, बघायला भेटतंय की सायली मात्र आता पाळणा म्हणून आता घरी वरती चाललेली असते जिन्यातनं सगळा कार्यक्रम उरकल्यानंतर, आणि त्यानंतर त्यावेळी तिला प्रिया भेटते आणि प्रिया तिला जोराचा धक्का देते. तर मित्रांनो, त्या दोघींच्या झटापटीमध्ये सायलीला मात्र प्रचंड मोठी दुखापत होते आणि सायली जी आहे ते खाली कोसळते. त्यावेळी मात्र सायलीला खूप लागतं आणि ती बेशुद्धच होते. मित्रांनो, आता मात्र अर्जुन आणि सर्व मंडळी तिला उचलून हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. त्यावेळी मात्र सायली डोळे उघडत नसते. तर मित्रांनो, ट्वेंटी फोर आवर्स ती आता मात्र डॉक्टरांच्या ऑब्झर्वेशनमध्ये असते. शेवटी आता ती ज्यावेळी शुद्धीत येते ती कोणालाही ओळखत नसते आणि आता मात्र डॉक्टर बोलतात की तिच्या डोक्याला मार लागल्यामुळे तिला काही काळ काहीच आठवणार नाहीये. तर मित्रांनो, आता मात्र इकडे प्रतिमाचीच पहिली बोंब होती, तिलाच काही आठवत नव्हतं, तर सायलीला देखील आठवायला आता सुरुवात होत नसते. तर मित्रांनो, आता जे होतं ते फार अनएक्सपेक्टेड आहे. म्हणजेच घरी आल्यानंतर सायली जी आहे अर्जुनला सांगते की हे माझे बाबा आहेत, म्हणजेच रविराजला ती बाबा बोलत असते आणि त्याच्याकडे बोट दाखवत असते. तर मित्रांनो, रविराजच्याही डोळ्यात पाणी येतं. तर प्रियाचा मात्र अतिशय जळफळाट होत असतो. प्रियाला समजत नसतं की ही असं का वागत आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये चक्क सायली आता रविराजलाच बाबा म्हणून हाक मारताना आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागात नक्की काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करा आणि सोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो.